रिलॅक्स. हां, असं पालथं झोप. उठा, पाय रिलॅक्स. कमरामध्ये तुमच्या इथे L four five L five मध्ये प्रॉब्लेम. उठून बसा एक मिनिट, मांडी घालून बसा. तुमच्या कमरामध्ये एल फोर फाय आणि एल फाय एस मध्ये वरची डिस्क खाली सरकी. आता ती डिस्क सरकून खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं त्याच्यातली गादी असते ती फाटून बाहेर येते, घसते, तर त्याच्याने जी सायटिका नस असते ती दबली जाते, म्हणजे कमरापासून पायाची नाही. आता जसं जशी गादी बाहेर येईल तशी ती नस दबली जाते, म्हणून ती नस दबली गेली त्याचे काही दुष्परिणाम, म्हणून कमरापासून तुमचा पाय दुखेल, जड पडेल, रग लागेल, कळ लागेल, मग येते. बसून उठले का असं वाकडं वाकडं चालतं, थोड्या वेळाने सरळ चालतं. ज्या दिवशी तुम्ही वाकून काम केलं, वाकून वजन उचललं, जास्त प्रवास केला, भयंकर कंबर दुखणार किंवा पाय दुखणार, यालाच म्हणतात एल एस I T का प्रॉब्लेम. आता सगळ्यात महत्वाचं, कितीही मरेपर्यंत तरी
ती नस आताच दुखायला लागली काल कालपासून नाही.
आधी पण थोडंफार दुखत असेल, पण एवढं जाणवत नसेल, पण स्टेप बाय स्टेप वाढत जातं. पण जसं जसं ते गादी बाहेर येते तसं हा प्रकार वाढत जातो. First stage, second stage, third stage असा प्रकार वाढतो. पण जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल, तेव्हा ते क्लिअर. पण सगळ्यात महत्वाचं हा मॅन्युअली प्रकार, शरीराचे दोन भाग, इनपुट आणि आउटपुट. आता हा आउटपुटचा प्रकार म्हणजे मॅन्युअली. हाडाचा आजार हा ऍक्सिडेंटली म्हणजे मॅन्युअली तुमच्या चुकांमुळे होतो, म्हणजे पडले, जडले, धक्का बसला, तर त्या कारणामुळे तिची जी सेटिंग असते ती बिघडते. पण जोपर्यंत तुम्ही ती सेटिंग क्लिअर करत नाही, त्याच्या लेवलला आणत नाही, तोपर्यंत हा आजार बरा होऊ शकत नाही आणि होत नाही. जसं सोपं उदाहरण आहे, फोर व्हीलर आहे. फोर व्हीलर एखाद्या खड्ड्यातून गाडी आदळली, तर आदळल्यानंतर ते अलाइनमेंट बिघडतं. पण अलाइनमेंट बिघडलं तर ते लगेच चाक घसत नाही, त्याला कमीत कमी पाच हजार दहा हजार किलोमीटर रन व्हावं, त्याच्यानंतर ते चाक घसतं. तसं तुमचा जो मणका आहे, कधीतरी झटका बसला, त्याच्यानंतर ती गादी असते ती हळूहळू घसत गेली किंवा बाहेर गेली, त्याच्यानंतर त्या सायटिकाची नस दबदबत चालली, म्हणून कमरापासून दोन्ही पायाला रक्तपुरवठा होत नाही. आता याला आयुष्य काही नियम असतात आणि पथ्य असतो. जोपर्यंत मी सांगितलेले नियमात तुम्ही राहणार तोपर्यंत बरे. नियम तोडला की हा त्रास तुम्हाला परत परत होणार. आता कमरेचे नियम आहे, फालतू झोपायचं नाही, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, दोन दोन उशा घेऊन झोपायचं नाही, जाड गादी असेल, सोपं असेल त्याच्यावर बसायचं, झोपायचं, बसल्यावर खड्डा पडेल अशी गादी नाही चालणार. थोडे दिवस त्रास होत असेल, एल एस कमराचा बेल्ट येतो तो लावूनच प्रवास करायचा किंवा काम करायचं. थोडे दिवस आंबट वातड, गॅस होईल, ऍसिडिटी होईल असे पदार्थ नाही खायचे, त्याच्याने हा त्रास वाढतो थोडासा. दुसरं, फ्रीजचे पदार्थ, थंड पाणी, थंड काही थोडे दिवस नाही खायचं. नंतर स्टेप बाय स्टेप मी सांगेल तुम्हाला काय करायचं काय नाही करायचं. याला तीन दिवसांनी बराच फरक पडेल, दहा दिवसात क्लिअर. वीस टक्के हा प्रॉब्लेम शिल्लक राहतो. म्हणजे मी तुम्हाला जे नियम सांगितले त्या नियमात राहिलं तो कंट्रोल कंट्रोलमध्ये, नियम तोडला हे दुखणं परत. म्हणजे आयुष्यभर दवाखाना करून उपयोग नाही, या नियमात राहायचं. माझ्याकडे काय नंतर कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही. हां, झोपा असं पूर्ण रिलॅक्स एकदम, बॉडी लूज, रिलॅक्स. हम्म.
ढिला सोडा. रिलॅक्स. ढिला सोडा बस. रिलॅक्स एकदम. कुशीवर झोपा. माझ्याकडे दोन करा. सरका पुढे. करा अशी. रिलॅक्स. उठा हळूच. पाय इकडे, डोकं तिकडे. खरं माझ्याकडे करा आशीर्वाद करा. हा, असंच पालथं झोपा मॅडम.